महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
गुजरातमध्ये झालेल्या दंगलींचा काळा इतिहास आजही कित्येकांच्या मनावर कायमचा आघात आहे. भारताच्या इतिहासात या दंगलींनी मोठी जागा व्यापली. त्याची न्यायालयीन लढाईही दीर्घकाळ चालली. या न्यायालयीन लढाईत बराच काळ झुंजणाऱ्या जाकिया जाफरींचं काही दिवसांपूर्वीच निधन झालं. या विषयावर आता बोलण्याचं कारण म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकत्याच दिलेल्या एका पॉडकास्टमध्ये गुजरात दंगलींवर भाष्य केलेलं आहे. आता स्वतः नरेंद्र मोदींनीच यावर भाष्य केल्यामुळं चर्चा सुरू झाल्या. पाहूया पंतप्रधान नरेंद्र मोदी गुजरात दंगलींच्या बाबतीमध्ये काय म्हणाले. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली महाराष्ट्र दिनमान. अमेरिकन पॉडकास्टर लेक्स फ्रेडमन यांच्या पॉडकास्ट शोमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा केली.
मैं अकेलापन कभी महसूस नहीं करता हूँ, इसलिए कि मैं हमेशा मानता हूँ वन प्लस वन की थियरी को। और जब वन प्लस वन की मेरी थियरी है वो मेरा अ, मेरा सात्विक अ, समर्थन करती है। और ये वन प्लस वन कोई कोई भी पूछेगा वन प्लस वन कौन है, तो मैं कहता हूँ पहला वन जो है वो मोदी है और प्लस वन है वो ईश्वर है। मैं अकेला कभी नहीं होता हूँ, वो हमेशा मेरे साथ होता है। तो मैं हमेशा उस भाव से, और मैं मैं मैंने जैसा कहा, मुझे मैंने विवेकानंद जी के सिद्धांतों को जो जिया था कि नर सेवा ही नारायण सेवा।
विशेष म्हणजे या पॉडकास्टमध्ये बोलताना त्यांनी गुजरात दंगलींवर मोठा गौप्यस्फोट केला. या पॉडकास्टमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींना गुजरात दंगलीवर प्रश्न विचारण्यात आले होते. गुजरात दंगलींवर बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की दोन हजार दोन पूर्वीही गुजरातमध्ये दोनशे पन्नासहून अधिक मोठ्या दंगली घडल्या होत्या. एकोणीसशे एकोणसत्तर मधील दंगली सुमारे सहा महिने चालल्या होत्या असंही मोदीजी म्हणाले. या दंगलींचा मी येण्याच्या खूप आधीपासूनचा इतिहास आहे. थोडक्यात माझ्या काळातच दंगली झाल्या असं नाही, गुजरातला दंगलींचा इतिहास आहे असंच कदाचित नरेंद्र मोदींना म्हणायचं असेल. या प्रश्नावर पुढे बोलताना नरेंद्र मोदी म्हणाले की सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ज्या गुजरातमध्ये वर्षभर काही ठिकाणी दंगली व्हायच्या त्याच गुजरातमध्ये दोन हजार दोन नंतर एकही दंगल घडलेली नाही, पूर्ण शांतता आहे. आम्ही वोट बँकेचं राजकारण करत नाही, आम्ही सबका साथ सबका विकास सबका विश्वास या मंत्राचे पालन करतो असंही या पॉडकास्टमध्ये बोलताना नरेंद्र मोदी म्हणाले. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या पॉडकास्टमध्ये पुढे बोलताना आर एस एस बद्दल सुद्धा भाष्य केलेलं आहे. आर एस एस बद्दल काय सांगू शकता, या संघटनेचा तुमच्यावर काय परिणाम झाला, या प्रश्नाला उत्तर देताना मोदीजी म्हणाले, गेल्या शंभर वर्षात आर एस एसने जगाच्या झगमगाटापासून दूर राहून भक्तीने काम केले आहे आणि माझे भाग्य आहे की मला अशा संघटनेकडून जीवनमूल्य मिळाले, मला उद्देशपूर्ण जीवन मिळालं. माझं भाग्य आहे की मला काही काळ संतांमध्ये जाता आलं, असंही मोदीजी म्हणाले. तसंच आज कोट्यवधी लोक आर एस एसशी जोडले गेलेले आहेत. आर एस एस समजून घेणं इतकं सोपं नाही. त्याचं कार्य तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याचं कार्य तुम्हाला प्रभावित करेल. संघ तुमच्या जीवनाच्या उद्देशाबाबत चांगलं मार्गदर्शन करतो, असंही या पॉडकास्टमध्ये बोलताना नरेंद्र मोदी म्हणाले. थोडक्यात आपली जडणघडण चांगल्या विचारांमध्ये झाली असं नरेंद्र मोदींना या पॉडकास्टमध्ये बोलायचं होतं. या पॉडकास्टमध्ये बोलताना पुढे मोदींनी कोविडच्या काळावरही भाष्य केले. ते म्हणाले, कोविड नाईन्टीनने आपल्या सर्वांच्या मर्यादा उघड केल्या. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने स्वतःला कितीही महान राष्ट्र, खूप प्रगतिशील, वैज्ञानिकदृष्ट्या अत्यंत प्रगत समजत असलो तरी कोविड नाईन्टीनच्या काळात आपल्या सर्वांना त्यानं जागेवर आणलं. हा असा मोठा धडा होता की त्यातून जग काहीतरी शिकेल. आपण एका नवीन जागतिक व्यवस्थेकडे वाटचाल करू, परंतु दुर्दैवानं परिस्थिती अशी आहे की शांततेकडे वाटचाल करण्याऐवजी जग विखुरलं, अनिश्चिततेचा काळ आला आणि युद्धानं ते अधिक अडचणीत आणलं, असं सुद्धा निरीक्षण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या पॉडकास्टच्या वेळी नोंदवलं. संघर्षाकडून सहकार्याकडे जाण्याची गरज, संघर्षापासून आपल्याला आता सहकार्याकडे वळावं लागेल, असं आवाहन पंतप्रधान मोदींनी यावेळी केलं. विकास केंद्रित दृष्टिकोन ठेवून पुढे जाण्याचा मार्ग म्हणून आपल्याला काहीतरी स्वीकारावं लागेल. विस्तारवाद परस्पर जोडलेल्या आणि परस्परावलंबी जगात काम करणार नाही. राष्ट्रांनी एकमेकांना पाठिंबा देण्याची गरज आहे, असं सुद्धा नरेंद्र मोदी यांनी या पॉडकास्टमध्ये सांगितलं. गेल्या वर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्रांच्या शिखर परिषदेला संबोधित करताना संयुक्त राष्ट्रांच्या महासभेतून बदलाचे स्पष्ट आवाहन केले होते. त्यात सुधारणा ही प्रासंगिकतेची गुरुकिल्ली आहे, असंही त्यांनी म्हटलं होतं. त्यांनी असंही म्हटलं होतं की जागतिक कृतीचा जागतिक महत्वाकांक्षेशी सांधा जुळला पाहिजे. म्हणजे या दोन गोष्टी परस्परांशी पूरक आहेत असं त्यांना म्हणायचं असेल. अनेक दशकांपासून भारत संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा सदस्यत्व मिळण्यास पात्र आहे, असा युक्तिवाद ते करत होते. अनेक दशकांपासून भारत संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे सदस्यत्व मिळण्यास पात्र आहे असा युक्तिवाद करत आहे. एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये स्थापन झालेली पंधरा राष्ट्रांची परिषद एकविसाव्या शतकातील त्याच्या उद्देशासाठी योग्य नाही, त्यातून समकालीन भूराजकीय वास्तवाचे प्रतिबिंब उमटत नाही, अशी भारताची भूमिका आहे. सध्या संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत पाच स्थायी सदस्य आणि दहा अस्थायी सदस्य देश आहेत. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेद्वारे दोन वर्षांच्या कालावधीसाठी ते निवडले जातात. रशिया, ब्रिटन, चीन, फ्रान्स आणि अमेरिका असे हे देश आहेत. त्यांना व्हेटोचा सुद्धा अधिकार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या पॉडकास्टमध्ये जे काही भाष्य केलं त्याबद्दल तुम्ही सहमत आहात का? आणि जर असाल तर कमेंट करून जरूर कळवा आणि नसाल तरीही कमेंट करून जरूर कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पाहत रहा महाराष्ट्र दिनमान.